ऍक्शनला रिॲक्शन आली, ती वाईट स्वरूपाची होती काय?
नाही, आमचं म्हणणं आहे, जे पदाधिकारी कार्यकर्ते त्या ठिकाणी त्यांची मागणी घेऊन आले होते त्यांनी संविधानिकपणे त्या ठिकाणी मागायला हवं होतं. त्यांनी ज्या पद्धतीनं मागणी केली आणि मागणी केल्याच्या नंतर असंविधानिक भाषेचा वापर केला, त्यावेळेस अशा प्रतिक्रिया उमटणं साहजिकच आहे. त्यांनी त्या ठिकाणी आले, त्यांचं पत्र दिलं, तटकरे साहेबांनी त्यांची समजूत काढली, त्यानंतर मात्र त्यांनी त्यांच्या अंगावरती पत्ते फेकले. बाहेर जात असताना असंवैधानिक भाषेचा वापर केला आणि असंवैधानिक भाषेचा वापर केला म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया त्या ठिकाणी उमटलेल्या आहेत. आणि आम्ही संविधानिकपणे मागणी केल्याचे आम्ही ऐकून घेतलं असतं, परंतु असंवैधानिकपणे मागणी केल्यामुळं, असंवैधानिकपणे भाषेचा वापर केल्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जशास तसं उत्तर त्या ठिकाणी त्यांना दिलेलं आहे.
पण सत्ताधारी आहेत तुम्ही सर, सत्ताधारी पक्षांना अशा पद्धतीने रिॲक्ट होणं योग्य आहे का?
सत्ताधारी आहोत म्हणून आम्ही त्यांची मागणी नम्रतापूर्वक त्या ठिकाणी ऐकली, त्यांची समजूत काढली. असंवैधानिक त्यांनी अंगावर पत्ते टाकणं हे कितपत तुम्हाला योग्य वाटतं? असंवैधानिक भाषेचा वापर करणं हे तुम्हाला कितपत योग्य वाटतं? सत्तेत असलो म्हणजे सगळं काही आम्ही चुकीचंच करतो असा अर्थ काढू नका. सत्तेत आहे याचा अर्थ कुणी येऊन आमच्यावरती, आमच्या नेतृत्वावरती खालच्या पातळीवर बोलायला थोडीच मुभा आहे. जर आमच्या नेतृत्वावरती खालच्या पातळीवर कोण बोलेल तर त्याला जशास तसं उत्तर आमच्याकडनं दिलं जाईल.